विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौथा चौतीसाव्या जयंतीनिमित्त आम्ही मोहन सबर्बिया अंबरनाथ या निवासी संकुलात दोन दिवसीय कार्यक्रम आहे. आज तेरा तारखेला आम्ही मेडिकल कॅम्पचं आयोजन केलं होतं. या मेडिकल कॅम्पचा लाभ हा शेकडो लाभार्थ्यांनी घेतला आहे आणि उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कार्यक्रम याच ठिकाणी साजरा होणार आहे. त्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण भारतवासियांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही सातत्याने दोन हजार पंधरापासून हा कार्यक्रम आम्ही डॉक्टर बाबासाहेब जयंती साजरी करतो आणि दरवर्षी आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. पण यावर्षी आम्ही सर्व अंबरनाथ वासी नागरिकांसाठी मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचा लाभ अनेक लाभार्थ्यांनी, शेकडो लाभार्थ्यांनी घेतला आहे आणि हा कार्यक्रम तर अत्यंत यशस्वीपणे पार पाडलेला आहे. यापुढे आम्ही असे विविध लोकोयुक्त कार्यक्रमांचं आयोजन सातत्याने करत राहू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, संदेश हा पूर्ण भारतीय संविधानाचं जी तत्त्व आहेत आणि त्याची तत्त्वे आहेत ती पूर्ण जगभर कशी जातील यासाठी आम्ही सातत्याने डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आम्ही सातत्याने याचा प्रयत्न करत आहोत, यापुढेही करू.